नमस्कार, your recipe book मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शुभारंभ स्वयंपाकाचा या सिरीजमध्ये घडीची चपाती कशी बनवायची ते पाहतोय. आता घडीची चपाती बनवत असताना तीन स्टेप महत्त्वाचे असतात. पहिली गोष्ट म्हणजे चपातीसाठी कणिक व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, चपाती व्यवस्थित लाटली गेली पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे चपाती भाजत असताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर तुमची चपाती टम्म तर फुगतेच, पण अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा मऊ लुसलुशीत अशी राहते. चपाती बनवत असताना या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर तुम्ही व्यवस्थित फॉलो करून चपाती बनवली तर चपाती टम्म तर फुगेलच, पण अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत मऊ लुसलुशीत अशी राहते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण चपातीसाठी कणिक भिजवून घेऊयात. आता कणिक भिजवणं ही सगळ्यात महत्त्वाची पहिली स्टेप. कणिक व्यवस्थित भिजणं किंवा मळणं हे खूप गरजेचं आहे. आता चपातीचं पीठ मळत असताना जर खूप पातळ मळलं, जर ते सैलसर पडलं तर चपाती एकतर व्यवस्थित लाटता येत नाही आणि चपाती जर व्यवस्थित लाटली गेली तर ती टम्म फुगत नाही आणि भाजल्यानंतर वातट अशी तयार होते. त्यामुळे चपातीचं पीठ व्यवस्थित मळणं खूप गरजेचं आहे. तर चपातीसाठी पीठ कसं भिजवायचं ते पाहूयात. तर चपातीचं पीठ मळण्यासाठी इथे मी कोलगट बुट्टी घेतली आहे. पसरट ताट किंवा परात घेतली तरी चालेल, पण जर नवशिके असेल तर अशी एखादी बुट्टी घ्या, म्हणजे पीठ मळत असताना एकतर हात खूप खराब होत नाही आणि पीठ व्यवस्थित मळलं जातं. तर इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आता गव्हाचं पीठ घेत असताना विकतचं दळलेलं जे पॅकेटचं पीठ असतं ते शक्यतो वापरायचं नाही, कारण ते पीठ जाडसर असं दळलेलं असतं, त्याच्या चपात्या अजिबात मऊ लुसलुशीत अशा होत नाहीत. त्यामुळे गहू घेऊन ते गिरणीतून दळून आणायचे. दळून आणत असताना अगदी बारीक दळायचं, म्हणजे मग चपात्या अगदी लुसलुशीत होतात आणि पीठ चाळलं नाही तरी चालेल. आता हे जे पीठ घेतले ते मी न चाळता वापरत आहे. खूप साऱ्या वर्किंग वुमन असतात, तर त्या सकाळी एकदा पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवून नंतर दोन तीन वेळाला ते हे पीठ वापरू शकता. तसं केलं तरी चालतं, पण शक्यतो फ्रीजमध्ये पीठ ठेवून मग ते वापरू नये, कारण ते फारसं शरीरासाठी चांगलं नसतं. जेवढ्याच तेवढ्या चपात्यांसाठी पीठ मळून घ्यावं तेवढ्याच चपात्या कराव्यात, म्हणजे त्या टम्म तर फुगतातच पण मऊ लुसलुशीतही राहतात. तर आता जेवढ्या चपात्या करायच्या आहेत तेवढंच मोजून पीठ कसं घ्यायचं, तर इथे बघा हे पीठ मी घेतलंय. जर मुठीने मोजलं तर एक मूठ पीठ घेतलं तर एक छोट्या आकाराची चपाती तयार होते. तर माझा हात लहान आहे त्यामुळे मी लहान चपाती म्हटलं, तुमचे हात थोडेफार मोठे असणार आहेत तर मध्यम आकाराची चपाती सुद्धा तयार होते. किंवा मग घेतलेलं पीठ आहे त्याचे असे छोटे छोटे भाग करून घ्यायचे. हे पहा, मला सात चपात्या करायच्या आहेत तर या पिठाचे मी बरोबर सात भाग केले आणि पीठ मोजून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण पीठ एकत्र करून घेऊयात आणि यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ.
आणि याला मिसळून घेऊयात. सगळं एकजीव मिसळून घेतलं. आता अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. चपातीसाठी पीठ भिजवत असताना खूप मऊसूत मळायचं नाही, कारण सुरुवातीला जर पीठ मऊसूत मळलं तर ज्यावेळेला आपण भिजत ठेवतो त्यावेळेला ते खूप सैलसर पडतं आणि सैल पडलेल्या या पिठाच्या चपात्या नीट लाटल्या जात नाहीत. जरी तुम्ही कोरडं पीठ जास्त लावून चपाती लाटली तरी ती चपाती फुगत नाही आणि वातट होते. त्यामुळे गव्हाचं पीठ भिजवत असताना थोडंसं मऊसूत भिजवायचंय, खूप सैलसर करायचं नाही. थोडंसं पाणी यामध्ये घातलं, तेवढ्याच पाण्यामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं पीठ आपण भिजवून घेतलं. आता उरलेल्या पिठामध्ये थोडंसं पुन्हा पाणी घालायचंय आणि याला मळून घ्यायचंय. असं थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवलं की पाण्याचा अंदाज चुकत नाही आणि पीठ सैल पडत नाही. तर या पद्धतीनं असं हे पीठ मी भिजवून घेतलं. आता हातावरती थोडंसं पाणी घ्यायचंय. हे पहा, या पद्धतीनं अगदी एक चमचाभर घेतलंय आणि याला पुन्हा मळून घेऊयात. जेव्हा तुम्ही शेवटच्या स्टेपला पीठ मळतात त्यावेळेला तुमचा हात असा व्यवस्थित कोरडा झाला पाहिजे. हातामध्ये खूप सारं पीठ नसावं, म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. पीठ मी भिजवून घेतलं. आता बुट्टीला तुम्ही पाहू शकता फार पीठ लागलेलं नाहीये, पण जेवढं काही पीठ आपलं चिकटलेलं आहे ते सुद्धा काढून घेऊयात. यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आहे आणि बुट्टीला जे काही पीठ लागलेलं आहे ते सगळं काढून घेतलं आणि पीठ पुन्हा एकदा मळून घेऊयात. पीठ मळत असताना हाताने असं दाबून मळून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये काही गाठी झाल्या असतील तर त्या सगळ्या फुटल्या जातात आणि पीठ एकसारखं भिजलं जातं. तर हे पहा, या पद्धतीने असं मऊसूत मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता यावर प्लेट झाकायची आणि फक्त दहा ते बारा मिनिटं याला भिजत ठेवायचे. खरं तर अर्धा तास भिजत ठेवलं पीठ तरी चालतं, पण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि पीठ खूप सैल होतं, त्यामुळे जास्त वेळ भिजवायची गरज नाही. दहा मिनिटं पीठ भिजवलं तरी चालेल. वर प्लेट झाकले, याला दहा मिनिटं असंच बाजूला ठेवून देऊ. तर दहा मिनिटं झालेत, पीठ चेक करूयात. पीठ पहा व्यवस्थित भिजलेलं आहे, अगदी मऊसूत झालंय. तर आपण पीठ भिजवत असताना मगाशी तेलाचा वापर अजिबात केला नव्हता, फक्त आपण पाण्यामध्येच पीठ भिजवलं आणि भिजण्यासाठी ठेवलेलं होतं. असं पाण्यामध्येच पीठ भिजवत ठेवलं की ते व्यवस्थित भिजलं जातं. आता पीठ भिजलंय, याला एक अर्धा चमचा तेल लावायचंय आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचंय. थोडंसं मी तेल लावलं आणि पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. जेवढी चपाती आपल्याला लहान मोठी करायची त्यानुसार याचे गोळे करून घ्यायचे. आजचा व्हिडिओ हा नवशिक्यांसाठी आहे, त्यामुळे खूप मोठ्या चपात्या मी करणार नाही. अगदी लहान आकारामध्ये सात चपात्या करण्यासाठी इथं मी सात गोळे तयार करून घेतले. आता गोळे तयार करून झाले की लगेच चपाती करायला घ्यायची नाही, यावर प्लेट झाकायची आणि दोन मिनिटं याला सेट होऊ द्यायचे. असे गोळे तयार करून एक दोन मिनिटं बाजूला ठेवले की हा गोळा चांगला फुगला जातो, याच्यामध्ये हवा भरली जाते आणि मग चपात्या लाटल्या की त्या छान टम्म अशा फुगतात.
तर साधारण दोन मिनिटांनंतर तयार केलेले जे गोळे आहेत ते चांगले फुललेले आहेत. आता पटकन चपाती करायला घेऊया. आता चपाती बनवत असताना यातला एक गोळा घ्यायचा, तेवढीच चपाती लाटायची, भाजून घ्यायची आणि मग दुसरा गोळा घ्यायचा. असं केलं तरी चालेल. पण आता लवकर स्वयंपाक होण्यासाठी चपात्या पटपट लाटण्यासाठी एक छोटीशी ट्रिक इथं वापरायची आहे. तर काय करायचं, गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे, गॅस कमी ठेवायचा आहे. तवा आपला थोडासा गरम होतोय तोवर काय करायचं, हे जे काही गोळे आहेत त्या गोळ्यांना सगळं थोडं थोडं लाटून त्याच्या घडी करून घ्यायचे आहेत. तर पहिला गोळा मी घेतला, याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलंय, याला पुरीच्या आकारामध्ये लाटून घेऊयात. छोटीशी पुरी होईल इतपत याला लाटून घेतलं. यावरती दोन थेंब होईल इतपत तेल लावून घेतलं. कोरड्या पिठामध्ये याला थोडंसं डीप करून घ्यायचंय आणि हे या पद्धतीने दुमडून घ्यायचं. दुमडत असताना कडेवर कडा व्यवस्थित आल्या पाहिजेत. आता या अर्ध्या भागावरती पुन्हा अर्धा थेंब थोडंसं तेल लावून घ्यायचं, पुन्हा थोडंसं कोरडं पीठ लावायचंय आणि याला घडी करून घ्यायची. तर या पद्धतीने त्रिकोणी असा हा गोळा आपण तयार करून घेतला. याच पद्धतीने सगळे गोळे तयार करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, नंतर चपाती लाटत असताना आणि भाजत असताना गडबड होत नाहीत आणि पटापट चपात्या लाटून भाजल्या जातात. फक्त या गोळ्यांच्या घडी तयार करत असताना कोरड्या पिठाचा जास्त वापर करू नका. तर कोरड्या पिठामुळे हे जे गोळे आहेत ते वाळल्यासारखे होतात आणि त्याला भेगा पडतात. त्यामुळे कमीत कमी कोरड्या पिठाचा वापर करून या गोळ्यांना अशी घडी तयार करून बाजूला ठेवायची. तर आता हे सगळे गोळे मी करून घेतले. हे पहा, चपातीचे गोळे ज्यावेळेला आपण घडी करतो त्यावेळेला तवा गॅसवरती गरम करायला ठेवायचा आणि गॅस कमी ठेवायचा, म्हणजे तवा अगदी सारखा काठापर्यंत व्यवस्थित असा तापला जातो. संपूर्ण गोळे असे करून घेतले आपण इथं. संपूर्ण चपाती आपल्याला मध्यम किंवा मोठ्या गॅसवरतीच भाजून घ्यायची, यामुळे चपात्या मऊ लुसलुशीत राहतात, त्या वातड किंवा कडक होत नाही. गॅस कधीही कमी ठेवून चपाती भाजायची नाही. आता गॅस इथं मध्यम करूयात आणि पहिली चपाती आपण लाटायला घेऊयात. चपातीचा गोळा पिठामध्ये घोळवायचा आहे. कडा व्यवस्थित बंद केलेले आहेत. आता चपाती लाटून घेऊया. चपाती लाटत असताना एकाच बाजूने लाटायची नाही, ती पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने लाटायची. ठीक आहे. चपाती लाटत असताना एकाच बाजूने लाटायची नाही, एक बाजू लाटून झाली की पलटून घ्यायची आणि दुसरी बाजू लाटून घ्यायची. याला आपण त्रिकोणी आकारामध्ये घडी केलं होतं, त्यामुळं याचे टोकाकडचे भाग लाटून घ्यायचे आहेत. याला गोल आकार देऊन घ्यायचा आणि मग चपाती उलट पलट करून दोन्ही बाजूने लाटून घ्यायची. चपाती लाटत असताना चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि चपाती लाटून घ्यायची. कोरडं पीठ मात्र जास्त लावू नका.
जर कोरडं पीठ जास्त लावलं गेलं तर चपाती भाजत असताना ते वरचं पीठ करपल्यासारखं होतं आणि चपाती कडक होते. त्यामुळे कमीत कमी पिठाचा वापर करून चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटत असताना मध्ये न लाटता अगदी हलक्या हाताने काठावर लाटायची. तर हे पहा, या पद्धतीने मी चपाती लाटून घेतली. खूप जाड किंवा खूप पातळ अशी लाटलेली नाही. चपाती लाटून तयार झाली, पटकन भाजून घेऊयात. आता चपाती भाजत असताना मात्र गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा आहे आणि तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. संपूर्ण चपाती आपल्याला हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायची. गॅस कुठेच आपल्याला कमी करायचा नाही. चपाती तव्यामध्ये टाकली की एक पंधरा ते वीस सेकंदातच याला वरून असे बबल्स यायला सुरुवात होते. हे पहा, चपाती लगेच पलटून घ्यायची आहे. चपातीची ही पहिली बाजू जास्त भाजायची नाही, अर्धवट कच्चीच ठेवायची. चपाती पलटून घेतली की दुसरी बाजू मात्र व्यवस्थित पूर्णपणे भाजून घ्यायची. चपाती भाजत असताना याच्या कडा कच्च्या राहू नयेत यासाठी याला बोटाने असं प्रेस करत दाब बोटाने असं प्रेस करत चपाती फिरवत भाजून घ्यायचे. बोटाने नाही जमलं तर उलातण्याने याला फिरवून दाबून भाजून घेतलं तरी चालेल. तर दुसरी बाजू व्यवस्थित भाजून तयार झाली, याला पलटून घेऊयात. हे पहा, आता चपाती फुगायला सुरुवात होते. यावेळेला यावरती तेल लावायचं आहे, हवं तर तूप लावलं तरी चालेल. चपाती पलटून घ्यायची आणि पहिल्या बाजूला सुद्धा तेल लावायचं आहे. चपाती तव्यामध्ये सारखी उलटपलट करायची नाही. या बाजूला तेल लावलं की चपाती चेक करायची, याच्या कडा जर कच्च्या असतील तर चपाती घडी घालायची आणि भाजून घ्यायची. जर चपाती व्यवस्थित भाजलेली असेल तर तव्यातून पटकन काढून घ्यायची. चपाती जर तव्यामध्ये जास्त वेळ उलटपालट केली तरीही ती कडक होते, त्यामुळे चपाती तव्यामध्ये जास्त वेळ उलटपलट करत भाजू नये. पहिली चपाती आपली भाजून तयार झाली, याला जाळीवर काढून ठेवूयात. म्हणजे मग या पहिल्या चपातीला जी काही वाफ धरली जाते ती खालच्या खाली निघून जाते आणि चपाती ओली होत नाही. याच पद्धतीने बाकीच्या चपात्या सुद्धा लाटून घेऊयात आणि भाजून घेऊयात. चपाती तव्यात टाकली, याला हलकेसे बबल्स यायला सुरुवात झाले, पलटून घ्यायचे. दुसरी बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची, पलटून घेऊ आणि याला दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचंय. चपाती तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित टम्म फुगलेल्या आहेत. जास्त वेळ उलट पलट न करता चपाती एकसारखी भाजून घेतली, तव्यातून काढून घेऊ.
संपूर्ण चपात्या लाटून घेतल्या, भाजून घेतल्या, याची वाफही निघून गेलेली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता चपाती अगदी मऊ लुसलुशीत अशी आहे. हाताने कितीही दाबा तितकी मऊसूत आहे आणि उघडून पाहिली तर अजिबात त्याचे तुकडे पडत नाहीयेत. अगदी जशी होती तशीच पुन्हा तयार झाली. याच पद्धतीने संपूर्ण मऊ लुसलुशीत अशा चपात्या आपल्या तयार झालेल्या आहेत. चपात्या आपल्या छान अशा टम्म सुद्धा फुगल्या होत्या, त्यामुळे याचे पापुद्रे सुद्धा व्यवस्थित असे निघतायत. तयार झाली आपली मऊ लुसलुशीत अशी घडीची चपाती. याला काही भागामध्ये पोळी सुद्धा म्हणतात. तुम्ही हवं तर घडीची पोळी म्हणालात तरी चालेल. चपाती म्हणा किंवा पोळी म्हणा, या टिप्स वापरल्या तर मऊ लुसलुशीत अशाच नक्की तयार होतील. आता या तयार झालेल्या चपात्या आपल्याला स्टोअर करून ठेवायच्या आहेत, तर त्यासाठी काय करायचं, आपल्या नेहमीच्या चपातीच्या डब्यात कॉटनचा रुमाल घालायचा आहे आणि यामध्ये चपात्या अशा त्रिकोणी घडी घालायच्या आणि ठेवायच्या. याला अजिबात पाणी सुटत नाही आणि दुसरी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा अशाच मऊसूत राहतात. चला तर मग अशा या छानशा रेसिपीसोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.